नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत डाळ खिचडी, तीही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. डाळीचं आणि तांदळाचं असं प्रमाण आणि एक सिक्रेट मसाला, ज्यामुळे आपली खिचडी एवढी स्वादिष्ट बनते की तुम्ही ही खिचडी आठवड्यातून 4-5 वेळा तर नक्कीच बनवाल. अगदी झटपट ही बनवून तयार होते आणि बनवायला एवढी सोपी आहे ना की बॅचलर्ससुद्धा ही खिचडी सहजपणे बनवू शकतील. तर अगदी झटपट होणारी स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी ही खिचडी बनवण्यासाठीचं साहित्य बघूया. एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे आपण, पाव वाटी मसूर डाळ घेतली आहे, पाव वाटी तूर डाळ आहे, पाव वाटी मूग डाळ आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, आलं घेतले, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या 15-16 आहेत, मूठभर कोथिंबीर घेतली आहे आपण. आता सगळ्यात आधी हे जे तांदूळ आणि डाळी आहेत एका भांड्यामध्ये काढायच्यात आणि या मिक्स करून घेऊन स्वच्छ धुवून काढायच्यात आपल्याला. हे मी आधीच निवडून घेतलेलं आहे सगळं. डाळ तांदूळ लवकर खराब होऊ नये म्हणून याला एक प्रकारची पावडर लावलेली असते, त्याच्यामुळे हे सगळं अगदी व्यवस्थित धुवून काढायचं आहे आपल्याला. 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून काढलं का मग याच्यामध्ये पाणी घालायचं आणि आपलं बाकीचं काम होईपर्यंत हे भिजत ठेवायचं आहे आपल्याला. बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून काढलं आणि आता याच्यामध्ये पाणी घातलं, हे भिजत ठेवू. मी कांद्याच्या वरची टरफलं काढून घेतली, आता ते धुवून घेते. कांदा का धुवायचा माहिती आहे का, त्याच्यावरती एक काळा लेअर आलेला असतो ना, तो आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नसतो. त्यामुळे ज्यांना कोणाला कांदा धुवून घ्यायची सवय नाही ना, त्यांनी इथून पुढे कांदा धुवून घेत जा. त्यानंतर टोमॅटो धुवून घेते, कोथिंबीर, आलं वगैरे धुवून घेते. त्यानंतर आपण ते सगळं चिरून घेऊया. कांदा, टोमॅटो वगैरे सगळं धुवून झाले. आता हे आपल्याला बारीक बारीक असं चिरून घ्यायचे. सुरुवातीला कांदा चिरून घेते. बघा, मी प्रोफेशनल चॉपर तर मागवलाय खरा, पण याने मला प्रोफेशनल चॉपिंग काही करता येईना, कारण असा प्रकारचा चॉपर मी पहिल्यांदाच वापरते. असं हळूहळू जमेल, सराव केला की माणसाला सगळं काही जमतं, मलाही जमेल. आता बारीक असे टोमॅटोही चिरून घेते. त्यानंतर कोथिंबीर चिरायची आणि लसूण अद्रक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत तुम्ही जो हा चॉपिंगचा आवाज येतोय ना तो एन्जॉय करा.
आलं चिरून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यावरती हा लसूण घालायचा आणि इथे चॉपिंग बोर्डवरतीच मी हे वाटून घेणार आहे, जास्त भांडी भरवायला नको. इथं गॅसवरती कुकर ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आपल्याला. हो, ही खिचडी तुपातच बनवायची, म्हणजे आपल्या खिचडीला खूप भारी चव येते. तूप गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली का त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण छान तडतडले का त्याच्यामध्ये मी हिंग घालते. इथं पाव चमचा इतका हिंग घालायचा आहे आपल्याला. हिंगाने खिचडीला चव पण छान येते आणि ती पचायलाही हलकी होते. त्याच्यानंतर कांदा घातला आणि आपण आता हे परतून घेऊया. छान गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला का याच्यामध्ये आलं लसणाची जी पेस्ट केली होती ती घातली. आता हे पण आपल्याला व्यवस्थितरित्या असं परतून घ्यायचं आणि आलं लसणाची पेस्ट भाजली गेली का मग आपण टोमॅटो घालूया याच्यामध्ये. आता टोमॅटो पण छान असा परतून घ्यायचे आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. इथं मी 1.5 चमचा मीठ घातलेले. त्यानंतर लाल तिखट घालायचं आपल्याला अर्धा चमचा, पाव चमचा हळद घालायची आणि सिक्रेट मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. सिक्रेट मसाला म्हणजे पावभाजी मसाला घातला आहे मी इथं. तुम्ही सांबर मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घालू शकता, पण पावभाजी मसाल्याने खिचडीला जी चव येते ना, बाकी कोणत्याच मसाल्याने येत नाही. एकदा नक्कीच घालून बघा. आता आपण जे डाळ तांदूळ धुवून भिजत घातलं होतं ना, त्याच्यामधलं पाणी निथळून काढलं. आता ते आपण कुकरमध्ये घालूया. तर एक लक्षात ठेवायचं, डाळ तांदूळ घालायच्या अगोदर आपण जे सगळे मसाले घातले, कांदा टोमॅटो घातले ना, ते टोमॅटो अगदी छान स्मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यानंतरच मग हे डाळ तांदूळ घालायचं. डाळ तांदूळ घातलं ते पण छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. मी इथं जेवढं डाळ तांदूळ घेतलं होतं ना त्याच्या 2 पट पाणी घातले. जर डाळ तांदूळ तुम्ही भिजवून घेतलेलं नसेल तर 2.5 पट पाणी घालायचं. आपण इथे हे भिजवून घेतलं होतं त्यामुळे 2 पट पाणी घातलेले. आता परत हे ढवळून घेतलं. जी उरलेली कोथिंबीर होती ना ती कोथिंबीर घालायची आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या काढायच्या आणि त्यानंतर ते बारीक गॅसवरती शिजवायचं आहे आपल्याला एक 5 ते 6 मिनिटासाठी किंवा एक शिट्टी होईपर्यंत.
मोठ्या गॅसवरती मी याच्या 2 शिट्ट्या केल्या. आता गॅस बारीक करून दिला आणि एक 5-6 मिनिटासाठी मंद गॅसवरती हे शिजवून घेतलं. 10 मिनिट कुकर तसाच झाकून ठेवला आणि वाफ गेल्यानंतर बघा हे मी उघडून बघितले, आपली खिचडी अगदी मऊसूत अशी शिजवून तयार झालेली आहे. एकदा छान असं मी ढवळून घेतलं. इथं तुम्हाला दिसतच असेल किती जबरदस्त दिसायला लागली आपली खिचडी. आता माझ्या ज्या मैत्रिणी नेहमीच अशी खिचडी बनवतात ना त्यांना टिप्स द्यायची काहीच गरज नाही, पण ज्या पहिल्यांदा बनवणार आहेत त्यांच्यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स सांगते. आपण जे डाळींचं आणि तांदळाचं प्रमाण घेतलं होतं ना ते प्रमाण अगदी योग्य आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त करायचं नाही, बरोबर तेच प्रमाण घ्यायचं. खिचडी बनवताना ती तेलात न बनवता तुपातच बनवायची आणि जो आपण सिक्रेट मसाला सांगितला ना तो पावभाजी मसाला इथं वापरायचा. अगदी जबरदस्त चविष्ट अशी ही खिचडी तयार होते. जर तुम्ही ही केली ना, मी सुरुवातीला म्हणल्याप्रमाणेच तुम्ही आठवड्यातून 4-5 वेळा हमखास ही खिचडी करणार याची मला खात्री आहे. गरमागरम अशी खिचडी बनवायची, वरून तूप घालायचं, सोबत चिरलेला कांदा आणि असं लोणचं घ्यायचं. एक नंबर बेत होतो. तुम्हाला काय घरातल्या सगळ्यांनाच हे एवढं आवडेल ना की तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या सासूबाईंना तर माझ्या हातची ही खिचडी एवढी आवडते ना की मी गावी गेले का हमखास ही खिचडी त्या मला बनवायलाच लावतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.